रात्रीचे 1:30 वाजले होते. भारत गाढ झोपेत होतं, पण पाकिस्तानमध्ये काहीतरी नवीन शिजत होतं. ऑपरेशन सिंदूरमुळे चवताळलेल्या पाकिस्तानी सैन्यांनी एक भीषण कट आखला. 15 भारतीय शहरांवर मिसाईल हल्ला करण्याचा कट. हो, यात आपल्या लष्कराच्या महत्वाच्या ठिकाणांचा देखील समावेश होता. भारताच्या दिशेने पाकिस्तानचे ड्रोन उडाले, मिसाईल निघाले, पण भारत झोपला नव्हता. भारत प्रतिकार करण्यासाठी सज्ज होता, कारण सीमेवर उभं होतं सुदर्शन चक्र, एक असं शस्त्र ज्याचं नाव घेतल्यावर शत्रू थरारतो. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta. थोडक्यात पण महत्वाचं. आपल्या हवाई संरक्षण व्यवस्थेचा ताज आहे S-400. रशियाकडून मिळालेली ही प्रणाली म्हणजे भारताचं आकाशातलं कवच. त्या रात्री S-400चं रडार जागं होतं आणि त्यानं टिपलं, समोरून धोका येतोय. लगेच आदेश गेले, लॉकिंग सिस्टीमने लक्ष हेरलं आणि क्षणाचाही विलंब न करता मिसाईल निघाली आणि एकामागून एक पाकिस्तानचे ड्रोन मिसाईल्स हवेतच संपवले गेले. त्यामुळे पाकिस्तानचे मनसुबे पूर्णपणे फसले, कारण भारताकडे होतं आधुनिक तंत्रज्ञान आणि त्याचबरोबर होतं सुदर्शन. भगवंत श्रीकृष्णाच्या दिव्य अस्त्रावरून प्रेरणा घेऊन भारतीय हवाई दलाने हे नाव दिलं. पण इथेच गोष्ट संपत नाही. भारताने दुसऱ्या दिवशी सकाळी पाकिस्तानच्या लाहोरमधल्या हवाई संरक्षण यंत्रणेलाच ड्रोनने उडवलं. हा होता भारताचा स्पष्ट संदेश, हल्ला केलास तर दुप्पट किंमत मोजावी लागेल. पाकिस्तानकडे आहे चीनकडून घेतलेली HQ-9 प्रणाली, पण ही फक्त 200 किलोमीटर पर्यंत रडारवर कव्हरेज देते. तिची तुलना S-400 बरोबर होऊच शकत नाही. HQ-9 म्हणजे जुनी कॉपी केलेली टेक्नॉलॉजी आणि आपल्या भारताकडे आहे मूळ स्रोत S-400, जी 400 किलोमीटर पर्यंत अचूक लक्ष साधते. आपल्याकडे असलेलं सुदर्शन चक्र आधुनिक काळातलं असल्याने ज्याच्या बळावर भारत फक्त सुरक्षितच नाही तर सज्ज आहे आणि शत्रूला फोडून टाकायला तयार आहे. शांततेच्या मार्गावर चालणारा भारत जर रागावला तर आकाशातलं युद्ध सुद्धा जिंकायला तयार असतो आणि हीच खरी शक्ती आहे आपल्या देशाच्या संरक्षण यंत्रणेची. या व्हिडिओमध्ये तुर्तास इतकंच. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.